1 मे महाराष्ट्र दिनानिमित्त दादा पाटील कॉलेजमध्ये होतं ध्वजारोहण आणि कोणत्याही मुलाचा जीव हातात येणारा दिवस म्हणजे रिझल्ट. कॉलेजमध्ये एंटर झालो तसं पोरांनी माझं लगेच स्वागत केलं.
आमच्या दादा पाटील कॉलेजमध्ये तुमचे सहर्ष स्वागत करीत आहे.
स्वागत माझ्यासाठी होतं तुमच्यासाठी ती कमेंट मध्ये सांगा. तुमचा भाऊ कुठं बी पुढत बसत असतो, इथं बी पुढत बसलेलो होतं. तेवढ्यात एका सरांनी मला बघितलं, लगेच लाईन उठवली आणि मागं बसून टाकली. लाईनीत सगळ्या पुढे बसलेलो होतं ते डायरेक्ट ट्रान्सफर करून मला डायरेक्ट मागं पाठवून दिले. जाऊ दे, त्याचं काय नाही एवढं आपण मनावर घेत नाही, पण हे आपल्यासोबत पोरं बसलेत मागे, ह्यांचं लय वाईट वाटते. 7चा कार्यक्रम चालू होता होता 8 वाजले. तेवढ्यात एंट्री झाली नगरकर सरांची. त्यानंतर प्रत्येक वर्गातल्या पहिल्या 3 जणांना स्टेजवर बोलून त्यांचा सत्कार करण्यात आला आणि आमच्या वर्गातून त्या 3 मधला हे एक. त्याचा रिझल्ट तर लय खास लागलाय, पण आमचा रिझल्ट काय लागतो ते आम्हाला कळून थोड्याच वेळात. वर्गातल्या सगळ्या पोरांना टेन्शन आलंय, पास ना पास, पास ना पास. अर्ध्या पोरांना टेन्शन, चांगले मार्क पडतील नाही पडतील. पण तुम्हाला सांगतो, आमच्या वर्गातले सगळे पोरं क्वालिटी मार्काने एकदम पास झालेत. सगळे पोरं पोरी इतके चांगल्या मार्काने पास झाले, त्या सगळ्याचं श्रेय जातं म्हणजे दादा पाटीलच्या पूर्ण टीचिंग स्टाफला. आता सगळं संपलं होतं, आता कॉलेज बी संपलं, एक महिना सुट्टी कॉलेजला. एक महिना सगळे पोरं भेटणार हेच दुःख तर होतच, पण ह्याचा आनंद बी होता की सगळे पोरं चांगल्या मार्काने पास झाले. लय जणांना प्रश्न पडला असं आता मला किती मार्क पडले, त्यासाठी कमेंट करा, लगेच डीएम करतो. चला आता मी तुम्हाला भेटतो पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत तुमच्या भावाला फॉलो करून टाका.